म्हणता बरोबर सांगितलं. कृष्ण तर गायीची धार काढायला लागलेत, ते गोठ्यामध्ये आहेत, गोशाळेमध्ये आहेत. गोशाळेला घेऊन जातो मी तुम्हाला, चला माझ्यासोबत. दोघेही गायीची धार काढत होते भाऊ. एका गायीकडे बलराम दादा, एका गायीकडे भगवान श्रीकृष्ण. भगवंत गायीची धार काढतोय. तर स्वतः देवाला अनेक गायी वासरं चाटायला यायचे, भगवंताचं शरीर चाटायचे त्या ठिकाणी. कारण इतक्या आनंदी होत्या त्या गायी, पण तिथलं वातावरणच असं झालं होतं गड्या की इतकं सुंदर वातावरण होतं, पक्ष्यांचा आवाज येत होता, सुंदर निसर्गरम्य वातावरण होतं, हिरवं हिरवं कवळं कवळं गवत होतं त्या ठिकाणी. आणि गोशाळेमध्ये सर्वत्र गायी आहे आहेत, पांढरे शुभ्र, त्यांच्या शिंगाला असे गोंडे बांधलेले, अगदी ते इतकं सुंदर दिसा केलीच पाहिजे गड्या. गायीची सेवा खूप महत्वाची आहे आपल्या जीवनामध्ये. काय झालं पुढे? गाय आणि आई या दोघीची सेवा आपल्या जीवनामध्ये घडलीच पाहिजे, कारण आईलाही कधी विसरून चालणार नाही. आईचे फार उपकार आपल्यावरती आहेत गड्या, फार उपकार, तिचे उपकार आपल्याला फेडता येणार नाही, तितके उपकार तिचे आपल्यावरती आहेत. पण काही मुलं इतके इतके निर्दयी झाले की ते आपल्या आईला सोडून जातात. काही दिवस आई, एक आई ती दहा लेकरांना सांभाळू शकते, पण एका आईला ते दहा मुलं सांभाळू शकत नाहीत. ही खूप शोकांतिका आहे आपल्या जीवनामधली. कारण आई ही खूप प्रेमळ आहे गड्या. आईची मायाच वेगळी आहे. आईची किती माया वेगळी आहे मी तुम्हाला सांगून जाईल. साने गुरुजींनी आई लिहिली, पण त्या ठिकाणी बाप कधी मांडला नाही. बापा आपल्याला आई कळते, पण बाप कधी कळत नाही. आई आपल्या जीवनामध्ये श्रेष्ठ आहे, आपल्याला हे कळून जातं, पण बापाचं वर्णनही कोणी कोण्या कविते कवित्रीने केलं नाही. आपण म्हणतो आईने आपल्याला जन्म दिलाय, आईने आपल्याला उदरामध्ये वाढवलंय, पण बापाचाही त्या ठिकाणी तोच अधिकार आहे गड्या. आपण तेव्हा बाप समजूनच घेतला नाही कधी. आई सगळ्यांनी समजून घेतली, पण बाप कधी कोणी समजून घेतले घेतलाच नाही. आईला फार वाईट वाटत असतं, पण तेवढंच बापालाही वाईट वाटत असतं गड्या. तुम्हाला सांगून जाईल. आईचा लळा जिव्हाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, आईचा लळा जिव्हाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. त्या ठिकाणी आपल्याला आई कळली पाहिजे. भक्त पुंडलिकांनी
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
जय हो.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.
आई माईचा सागर आहे, तिच्या हृदयामध्ये खूप प्रेम असतं आईच्या. पण ऐका ना हो, भक्त पुंडलिक हा खूप लाडका मुलगा होता, एकुलता एक होता माता पित्यांचा, एकुलता एक होता, लाडका होता. आता वडील राजे आहेत, पंढरपुरामध्ये दररोज त्यांचा नित्यनेम होता की देवाला जायचं. पण हा पुंडलिक इतका खोड्या करायचा गड्या, इतका खोड्या करायचा की अभिषेकाला जर ब्राह्मण गेले ना तर ते त्यांचं दूध पिऊन घ्यायचा, त्यांचं दही पिऊन घ्यायचा. तो म्हणायचा हे तर वायाला जातं ना भगवान परमात्म्याच्या पिंडीवरती, हे कशाला टाकायचं. तो तो स्वतः पिऊन घ्यायचा आणि अनेक आपल्या मित्रांना द्यायचा कडे, इतकं खोड्या करायचा. अनेक खोड्या त्यांच्या आई वडिलांनी सहन करून घेतल्या त्या ठिकाणी. पण काही दिवसांनी तो तारुण्य वेशात आला, म्हणजे विवाह करायचा त्याचा. त्यावेळी आता विवाह करणार, एक सुंदर अशी मुलगी बघितली. मुलगी बघितल्याच्या नंतर आईनं सांगितलं आपण आता याला लग्न करून देऊ याचं, कारण तो संसारामध्ये गुंतून जाईल, तो असा खोड्या करणार नाही यानंतर. असं म्हटल्याच्या नंतर मुलगी बघितली, सुंदर अशी मुलगी होती, देखणी मुलगी होती. आणि त्या ठिकाणी त्यांचा लग्न विवाह सोहळा पार पडला. आणि पडल्याच्या नंतर काय झालं बघा, तो त्या पत्नीमध्येच गुंग राहायचा. तो म्हणायचा, का ग तुला काही खायला आणू का, तुला काही प्यायला आणू का. त्यांनी आईला कधी कामं करू लागली नाही घरामध्ये, पण बायकोला भांडे घासू लागायचा, बायकोला कपडे धुवू लागायचा. आईनं म्हणावं, का ग सुनबाई माझ्या लेकाला करायला होती, करत जा की तू कधी मधी, भांडे घासू देऊ नको बाई माझ्या बाळाला, माझ्या मुलाला मी सांभाळलंय, एकुलता एक आहे, तू घासू देऊ नको. पण तिला ते सहन झालं नाही. सांगितलं भक्त पुंडलिकाला, तुमची आई मला त्रास देते, तिला घराच्या बाहेर हाकलून द्या, असं सांगितलं तिच्या बायकोनं. आणि सांगितल्याच्या नंतर भक्त पुंडलिकाने आईला आणि वडिलाला लाथा घालाव्यात आणि घराच्या बाहेर काढावं, सगळे कपडे बांधून ठेवावे त्यांचे लुगडे वगैरे आणि बाहेर हाकलून द्यावं. बाबांनी म्हणावं, पुंडलिका अरे काय करतोस, माझ्या बायकोला त्रास देता तुम्ही, अहो तुम्हाला काही वाटतं का नाही, माझ्या बायकोला त्रास देता? मी भांडे घासणार, मी धुणं धुणार, मी कपडे धुणार, तुम्हाला काय गरज आहे? महाराज त्यांना काढून दिलं घराच्या बाहेर. ते तसेच काशीला गेले. पुत्र प्रेमामध्ये वडील आंधळे होते. आईनं सांगावं याला सुधरावा जरासं.
पण बाबांनी ध्यानावर घेतलं नाही. शेवटी आई आणि बाबा काशीला गेले आणि काशीला गेल्याच्या नंतर आईलाही दिसत नव्हतं आणि बाबालाही दिसत नव्हतं, दोघालाही दिसत नव्हतं. आणि इकडे भक्त पुंडलिक आपल्या बायकोला पंचपक्वान्न करून खाऊ घालतोय, इकडं माईबाप भीक मागून खातायत, त्याला काही चिंता नाही, काळजी नाही आपल्या आई वडिलांची. काही दिवसांनी भक्त पुंडलिकाच्या पत्नीला दिवस राहिले आणि दिवस राहिल्याच्या नंतर तिनं सांगितलं, जा आता तुमच्या आई वडिलांना घेऊन या माझ्या लेकराचं पालन पोषण करण्याकरता, मला होणार नाही या लेकराचं लालन पोषण, म्हातारी सांभाळेल म्हणे त्याला, या घेऊन त्यांना. त्यांना धड चालता येत नव्हतं, धड दिसत नव्हतं, कसे तरी गेले बिचारे, वयस्कर झालेले होते. काही दिवसांनी हे काशीला गेले. काशीलाही या तेव्हा गाड्या नव्हत्या. काशीला जाताना काय करावं या भक्त पुंडलिकांना आपल्या पत्नीला आपल्या खांद्यावर बसून काशीला न्यावं, काशी यात्रेला. आणि आई वडील वयस्कर झालेले होते, त्यांना दिसत नव्हतं. लाता घालून घराच्या बाहेर काढलं भक्त पुंडलिकानं, त्याला काही वाटलं नाही. वाटेमध्ये कुकुट स्वामीचा मठ होता, आश्रम होता. त्या कुटियामध्ये बायकोनं सांगितलं, हो मला भूक लागली, काही फळं आणा खायला असतील तर. तिथं तिला सीताफळाच्या बागी दिसल्या, केळीच्या बागी दिसल्या. म्हणे जा तिथले सीताफळ तोडून आणा, रामफळ तोडून आणा मला खायला, केळी आणा म्हणे, मला भूक लागली. खांद्यावरून खाली उतरवलं, बायकोला सावलीत थांबवलं आणि पुंडलिक तिथे गेला. आता ते कुकुट स्वामी आपल्या केस, आपल्या पाळण्याला, आई वडिलांच्या पाळण्याला आपल्या केस बांधायचे आणि त्याची दोरी करून झोका द्यायचे. का तर आपल्याला ग्रंथ वाचावा लागतो, आपल्याला झोका देता येत नाही, म्हणून आपले केसाची वेणी करावी आणि ती वेणी त्या पाळण्याला बांधावी आणि झोका द्यावा कुकुट स्वामींनी. एवढी श्रद्धा त्या माता पित्यांवरती होती. गंगा मैया, गोदावरी, नर्मदा, सरस्वती तिथं येऊन पवित्र होत्यात. आपल्यासारखी लोक पाप धुण्याकरता पंढरपूरला जातात, आळंदीला जातात. ते पाप नाहीसे करण्याकरता त्या सगळ्या नद्या त्या ठिकाणी येतात कुकुट स्वामींकडं आणि तिथं येऊन पवित्र होतात. भक्त पुंडलिकाने पाहिलं तिथं त्या नद्या आल्या होत्या, दुर्गंधी वास सुटला होता, भयंकर वास सुटला होता आणि त्या नद्या आत गेल्या की पवित्र होऊन बाहेर आल्या. भक्त पुंडलिकाने विचारलं, का हो का हो मैया, तुम्ही असं पवित्र का झालात? आता तर दुर्गंधी वास सुटला होता आणि आता पवित्र झालात.
खूप सुंदर वातावरण होतं तिथं, करमाईचं अतिशय सुंदर वातावरण होतं गड्या. पक्षी बोलायचे, तिथलं वातावरणच वेगळं होतं. इतकी सुंदर कुटिया, फुलं होते, फुलांची बाग होती समोर, पक्षी अंगणामध्ये खेळायचे, मोर येऊन नाचायचे त्या ठिकाणी. हिरवगार गवत होतं, वारं होतं, खूप सुंदर असं वातावरण होतं, निसर्गरम्य. आणि त्या वातावरणामध्ये त्या मैयाला विचारलं, का हो तुम्ही इकडं कोणीकडे आला? तुम्ही मगाशी गेला होता तर दुर्गंधी वास सुटला होता तुमचा, ना आता परत तुम्ही आला तर पवित्र झालात, खूप सुंदर दिसताय, देखण्या देवी सारख्या. म्हणे आमच्यामध्ये अनेक लोक पाप धुतात आणि आम्ही त्या पाप विसर्जन करण्याकरता इथे येतो कुकुट स्वामीकडे. आणि भक्त पुंडलिकाच्या आता गेले कुटियामध्ये, गेल्याच्या नंतर काय झालं बघा, त्या कुकुट स्वामीचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर कुकुट स्वामींनी आपली वेणी पाळण्याला लावली होती आणि आई वडिलांना झोका देत होते. म्हणे हे काय? म्हणे हे माझे देव आहेत. कोण म्हटले? कुकुट स्वामी, हे माझे देव आहेत, बाबा माझे विठ्ठल आहेत आणि आई माझी रुक्मिणी आहे, मी यांना झोका देतोय म्हणे. आई वडिलांनी एवढं कोणतीच यात्रा, कोणतीच यात्रेला, कोणत्याही यात्रेला जा, पण तिथं तुमचा उद्धार होणार नाही. मी तुम्हाला सांगितलं, पंढरपूरला गेल्यापेक्षा स्वतःच्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये देव आहेत, त्यांचं दर्शन करा, तुमचे पाप नाहीसे होतील. मी तुम्हाला सांगितलं होतं, आई आई वडिलांनी एवढं कुठे कुठंच मोठे देव देवता नाहीत गड्या. आई वडिलांना आई वडिलांचं दर्शन केलं पाहिजे, त्यांचा सांभाळ केला पाहिजे, कारण लहानपणापासून त्यांनी आपलं लालन पालन केलेलं असते आणि त्यांना म्हातारपणी सोडून देणं हे बरोबर नाही गड्या. खूप चांगलं आईचं लालन पालन केलं पाहिजे, कारण आई खूप महत्वाची आहे आणि वडील खूप महत्वाचे आहेत. जेव्हा सांगितलं त्या भक्त पुंडलिकाला, अरे बाबा जा, तुझ्या आई वडील काशीमध्ये भीक मागतायत, त्यांना घरी घेऊन ये आणि आता चुकी सुधार आणि त्या आई वडिलांच्या चरणावरती नतमस्तक हो, तुला पांडुरंग, तुला तो पंढरीचा पांडुरंग परमात्मा दिसल्याशिवाय राहणार नाही, त्या ठिकाणी तुझा उद्धार होईल. असं म्हटल्याच्या नंतर भक्त पुंडलिकाने आपल्या पतीला पत्नीला दोन चार कानाखाली वाजवल्या, म्हणे चल आता समोर. असं म्हटल्याच्या नंतर ती म्हणते, अहो का रागवलात?
अगं तू माझ्या आई वडिलांची किती छेड काढलीस, माझे माता पित्यांना माझ्यापासून तू दूर केलंय. आई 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 बाबा म्हणून इकडे तिकडे भटकू लागला, रानवन भटकू लागला, आई बाबा असं म्हणून भटकू लागला, पण कुठेच आई वडील दिसले नाहीत, कुठेच आई वडील दिसले नाही. शेवटी काशीमध्ये आई वडील दिसले, तेही एका मंदिरामध्ये. आंधळे झालेले होते, पण स्पर्श जाणवला, स्पर्श आपला मुलगा आहे भक्त पुंडलिक आहे. आईला डोळी नसू द्या मात्र कळतं तिला आपला मुलगा आहे. ती लगेच सांगते आपला पुत्र आहे. आई बाबा तुम्हाला घरी घेऊन जायला आलोय मी, चला घरी चला, आपल्या घेऊन जायला आलोय तुम्हाला. नाही नाही बाबा, झाला तेवढा अपमान माझा, असो मी नाही येणार बाबा, तुझा तुझा संसार सुखाचा हो मला असं वाटतं, तू बाबा जा घरी. असं म्हटल्याच्या नंतर नाही आई बाबा मी तुमची सेवा करायला आलोय, तुम्हाला आता त्रास नाही देणार. फक्त पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली. किती सेवा केली गड्या. अहो या मांडीला एका किड्याने फाडलं, भगवान परमात्म्याने किड्याचं रूप घेतलं होतं. मांडीला किड्याने फाडलं तरीही जागेवरून हल्ला नाही भक्त पुंडलिक, फक्त आई वडिलांचे पाय चेपत राहिला. तेव्हा भगवान परमात्म्याचं दर्शन झालं गड्या तिथे. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
त्या ठिकाणी भगवान परमात्मा आला आणि भगवान परमात्म्याला त्याचा नमस्कार करायचा तर काय केलं, जवळची वीट घेतली आणि फेकली, म्हणे राय याच्यावर उभा आता. तर युगे अठ्ठावीस विटीवरी उभा, आता सुद्धा विटीवर उभा आहे. विटीवरून उतरला का? नाही, पण काही कामानिमित्त उतरला माझा भगवान परमात्मा विटीवरून खाली. माझ्या नामदेवरायासाठी उतरला, माझ्या चंद्रभागेकरता उतरला होता, निळोबारायाकरता उतरला होता. विटीवरून उतरला माझा मालक, पण काही कारण होते त्याला, नाही का. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की. या ठिकाणी आई खूप श्रेष्ठ आहे, बापही तेवढा श्रेष्ठ आहे गड्या. मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, पण आपल्याला आता कंसाचा वध बघायचा आहे. अक्रूर आले आता भगवंताला घ्यायला. अक्रूर आल्याच्या नंतर काय झालं, सांगितलं गोकुळ गोपाळांनी की गाईचं दूध काढतोय भगवान कृष्ण परमात्मा. असं सांगितल्याच्या नंतर जेव्हा काकाला पाहिलं कोण, भगवान परमात्म्यानं गाईचं धारा काढणं सोडून दिलं आणि भगवान परमात्म्याकडं पळत आले.
काकाच्या मनात दोन असे भाव होते. म्हणे बाबा दिसायला तर लहान आहे भगवान परमात्मा, आपण त्याच्या पाया पडावं का नेमकं काय करावं, काही मेळ लागना. बर लहान म्हणाव तर विद्वान आहे, विचाराने त्याची विद्वत्ता खूप मोठी आहे, अधिकाराने मोठा आहे. आता काका मनातल्या मनात विचार करताय, भगवान परमात्मा धावत आले आणि काकाच्या चरणावरती नतमस्तक झाले, दंडवत घातला. आणि घातल्याच्या नंतर म्हणे मला सगळं कळालं, तुम्ही मला नेण्याकरता आलात. तेव्हा हे सांगितलं कोणाला? नंद बाबाला. म्हणे मी घेऊन जाणार आहे कुठे? मथुरेला. कोणाला? श्रीकृष्ण परमात्म्याला. म्हणे बाबा ऐक तू अक्रूरा, आता माझा प्राण तुला मी देतो पण कृष्ण मागू नको म्हणे. अरे अक्रूरा, मी तुला माझा प्राण देतो बाबा, पण कृष्ण मागू नको म्हणे. हे ऐकलं यशोदा मैयानं. आणि ऐकल्याच्या नंतर काय झालं बघा, ऐकल्याच्या नंतर यशोदा मैया शुद्ध अवस्थेत पडली. आणि शुद्ध अवस्थेत पडल्याच्या नंतर अरे तुला इथे कोण यायला सांगितलं, कोण्या चांडाळांनी तुला इथे पाठवलंय, जा बाबा अक्रूरा, माझ्या मुलाला नेऊ नको तू. असं म्हटल्याच्या नंतर काय झालं बघा, तरी म्हणतात मैया आता तिथे तुमच्या भावानीच बोलवलेलं आहे तर जावं लागेल. अनेक गवळणी म्हणतायत कान्हा जाऊ नको, सगळ्या गवळणी विवर झालेल्या आहेत, कान्हा जाऊ नको, कान्हा आम्हाला करमणार नाही बाबा, जाऊ नको तू. बलराम दादाला समजावून सांगितलं. बलराम दादा रुसून बसले होते. बलराम दादाला सांगितलं म्हणे तू टेन्शन नको घेऊ म्हणे दादा, मी जातो आणि कंसाचा वध करून येतो म्हणे, टेन्शन नको घेऊ. गवळण म्हणती यशोदेला कोठे गे सावळा. कृष्ण मथुरेला चालला असं कळता बरोबर सगळे रडायला लागले, सगळ्यांचे चेहरे असे छोटेसे झाले. सगळी मथुरावासी सगळे म्हणू लागले कृष्णा जाऊ नको, अरे तुला कोणी बोलवलंय, अक्रूरा चांडाळा तुला कोणी धाडीला रे बाबा.
नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान, क्रूरा नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान,
नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान क्रूरा, नको नेऊ भगवान,
ओ नको नेऊ भगवान क्रूरा, नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान,
आ नको नेऊ भगवान क्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान क्रूरा, नको नेऊ भगवान. वृंदावनीच्या सकळ जनासी, वृंदावनीच्या सकळ जनासी देयवडे वरदान, नको नेऊ
भगवान, नको नेऊ भगवान,
जय हो
भगवान, नको नेऊ भगवान.
बाबा, आमचा श्रीकृष्ण नेऊ नको, आमचा भगवान नेऊ नको. यशोदा मैया यशो बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती आणि नंद बाबा म्हणतायत की बाबा अक्रूरा, तू माझा प्राण ने पण माझा कृष्ण नेऊ नको. त्या ठिकाणी सगळ्या गवळणी म्हणू लागल्या, नका नेऊ बाबा. असं म्हटल्याच्या नंतर काय झालं, पुढे मथुरेच्या दिशेने रवाना झाले. कोण रवाना झाले? श्रीकृष्ण परमात्मा निघाले आणि झाल्याच्या नंतर आता मथुरेमध्ये पोहोचले आणि पोहोचल्याच्या नंतर तिथे माझ्या भगवान परमात्म्याचं स्वागत झालं. आता तिथे खूप मोठं युद्ध होणार होतं. हत्ती बोलवला कोणा? कंसाने हत्ती बोलवला आणि हत्तीला सांगितलं याला पायाखाली ठेचून मार म्हणे. म्हणे मामा तुम्ही टेन्शन घेऊच नका म्हणे. हत्तीने पुढे यायच्या ऐवजी नतमस्तक टेकवलं माझ्या भगवान परमात्म्याच्या चरणावरती पुढे दुसरी लीला घडली. दोन दगड आणले, बघ म्हणे या दगडावरती मी तुझे सहा भावंड मारलेत म्हणे, बघ जसं त्या सहा भावंडाचं रक्त सांडलंय ना या दगडावरती, तसं आज तुमच्या दोघा भावंडाचं रक्त मी सांडणार आहे म्हणे या दगडावरती, बघ म्हणे. भगवान परमात्मा विचार करू लागले, भगवान परमात्म्याला आठवायला लागलं, माझे सहा भाऊ या दगडावरती मारले गेले, रक्त बघितलं, त्याला हात लावला. भगवान परमात्म्यांनी छोटासा चेहरा केला. तेवढ्यात बलराम दादाचं आणि तिथल्या पहलवानाचं युद्ध चालू झालं. युद्धामध्ये बलराम दादा जिंकले आणि जिंकल्याच्या नंतर परत मोठं युद्ध चालू झालं. परत शस्त्र अस्त्र अनेक सैनिक पाठवले आणि या दोघा भावंडाबरोबर युद्ध झालं. आणि युद्ध झाल्याच्या नंतर हे दोघंच विजयी झाले, बलराम आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा. जय जयकार त्या ठिकाणी झाला. गोपाल कृष्ण भगवान की सगळ्यात शेवट मग काय झालं बघा, कंसाने बघितलं, अरे आता हे सगळे हरले, आता थांब म्हणे कृष्णा, आता मी येतोय तुला मारायला, आता मी तुला संपवत असतो, आता तुला मी इथे राहू देणार नाही, माझा आठवा वैरी मी संपवणार आहे.
जय.
हा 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 करून हसू लागला, जोरजोरात हसू लागला, म्हणे मी आज विजयी मिळवणार आहे, मी जिंकणार आहे म्हणे आज. असं म्हटल्याच्या नंतर काय झालं बघा, दोघांमध्ये युद्ध चालू झालं, भगवान परमात्म्यामध्ये आणि कंसाचं दोघांचं मामा भाषाचं युद्ध चालू होतं, जोरात युद्ध चालू होतं. जसं धक्का मारावा कृष्ण परमात्म्यानं तसं त्या कंसानं खाली पडावं, जमिनीवर कोसळावं. आणि ज्या दगडावरती आपले सहा भावंड मारले होते ना, त्याच ठिकाणी या कंसाला मारून ठार केलं आणि त्या ठिकाणी त्या कंसाचा आपल्या मामाचा उद्धार त्या ठिकाणी केलेला आहे. गोपाल कृष्ण भगवान की.
जय.
तिथे कंस मारला आणि त्याचा उद्धार केला. आता आपलं थोडं लंच होईल, थोडं घरी जाऊन या पाच मिनिटं. आजच्या.